हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, AnoKhi LiFeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपला जबरदस्त उदाहरणं पाहायचे आहेत ethicsचे, ते पण ऑक्टोबर महिन्यामध्ये काही घटना घडल्या होत्या, त्या जर आपण थोड्याशा पाहिल्या तर ते एक प्रकारे करंट ओरिएंटेड आणि थेरॉटिकल वाटणार नाही उत्तर तुमचं, है ना. पुढच्या वाचणाऱ्याला सुद्धा असं वाटेल की यानं वेगळे लिहिले आहेत आणि समकालीन दृष्टिकोनातून विचार मांडलेला आहे, असं बरंच असतं. म्हणजे करंटच्या गोष्टीसाठी महत्त्व असतं ethicsमध्ये, ठीक आहे. तर तो भाग पाहायचा आहे आपला. तर पहिलं उदाहरण आहे पाहिजेमध्ये तुम्ही पाहिलं असाल की ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला ही ॲक्टर विजयची रॅली आली होती, पार्टी वगैरे ऐकलं असेल ना त्याच्यामध्ये. तर तिथं काय झालं की चेंगराचेंगरी झाली आणि काही लोकांचा मृत्यू झाला. दुसरी गोष्ट असं बी झाली की आणि ही जी काही वाहतूक व्यवस्थेमध्ये गोंधळ निर्माण झाला, अपघात झाले, नागरिकांना त्रास झाला. तर इथं या प्रश्न निर्माण होतो, नैतिक प्रश्न. एकीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, दुसरीकडे नागरिकांची सुरक्षितता आहे, है ना. प्रसिद्धी आणि जबाबदारी इथं पण संघर्ष तुम्हाला पाहायला मिळतो. तर हे एक उदाहरण आहे पाहिजेमध्ये, जिकडे एकीकडे प्रसिद्धीसाठी लोककडे धावत असतात, त्यांचा जीव पण त्याच्यामध्ये जातो. मग प्रशासनाची जबाबदारी आहे का मग त्या ॲक्टरची जबाबदारी आहे, अशा प्रकारचा हा भाग असू शकतो. तर इथं काय करू शकता तुम्ही, तर जे काही सार्वजनिक उपक्रम होतात तिथं तुम्ही क्राऊड इथिक प्रोटोकॉल तयार करू शकता, म्हणजे त्यांच्यासाठी एक वेगळा असतो, तरी पण तुम्ही इथं म्हणू शकता त्याच्यात. त्याच्यानंतर आयोजक आणि प्रशासन यांच्यामध्ये जबाबदाऱ्या स्पष्ट असल्या पाहिजेत. जबाबदाऱ्या स्पष्ट नव्हत्या म्हणून तर तेवढा तो गोंधळ उडाला असेल ना. नागरिकाची गैरसोय होणार नाही अशा ठिकाणीच कार्यक्रम आयोजित केले जावेत, ना की क्राऊड असणाऱ्या ठिकाणी. म्हणजे ऑलरेडी ती जागा गच भरलेली आहे आणि तुम्ही तिथून ती रॅली करता, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही या ह्याच्यामध्ये अशी एक निष्कर्ष सांगू शकता की लोकप्रियतेसोबत जबाबदारी वाढते, आहे ना. त्याच्यामुळं ह्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत की जेव्हा तुम्ही एकीकडे जबाबदारीचा भान ठेवता परंतु त्याचं उल्लंघन पण करता, ठीक आहे. तर म्हणजे काय की एक अनुशासन असलं पाहिजे, मग तो ॲक्टर असेल, प्रशासन असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये. तर हा एक नैतिकतेचा गोष्टिकोनातून तुम्ही लिहू शकता. दुसरी घटना होती IPS अधिकारी वाय पुरण कुमार यांनी आत्महत्या केलेली आहे. याच्याबद्दल आता बरेच पुन्हा यांनी करप्शन वगैरे केलं, कारण त्याच्या पुन्हा असिस्टंट वगैरे पुन्हा आत्महत्या केली, हा पण भाग होता, है ना. दोन आत्महत्येचे प्रकरण पाहायला मिळतात प्रशासकीय याच्यामध्ये. मग असं काय झालं असेल, है ना, काय काय कारण इथं नैतिक प्रश्न काय निर्माण होतात त्याच्यामध्ये, की एकीकडे आहे मानसिक आरोग्य आणि कार्यस्थळी असणारी सहानुभूतीचा अभाव वगैरे तुम्ही म्हणू शकता, किंवा आता इथं तर आपल्याला दुसरे कारण समजल्यामुळे मग त्याचे वेगळे प्रश्न असतील असं म्हणू शकतो. परंतु एक अधिकारी म्हणून जर तुम्ही पाहिलात तर एक त्याची पर्सनल जिंदगी आहे, आपण म्हणतो ना की वैयक्तिक एक जीवन आहे आणि सार्वजनिक जीवन आहे. मग तो जो मानसिक संघर्ष असतो तो कसा संतुलित ठेवायला पाहिजे.
किंवा वरिष्ठ अधिकारी, कनिष्ठ अधिकारी किंवा त्यांच्या खालचे वरचे यांच्यामध्ये संवादातला जो तुटलेपण आहे, हे सुद्धा नैतिकतेमध्येच हा भाग निर्माण होतो की तो जो अभाव आहे, है ना, तो अभाव पूर्ण भरून काढला पाहिजे. उपाय काय करू शकता पहा, मेंटल हेल्थ सपोर्ट सेल तयार करू शकता. त्याच्यानंतर प्रशासनामध्ये एम्पॅथिक लिडरशिप विकसित करणे किंवा कर्मचाऱ्यांचा जो ताणतणाव आहे तो कमी करण्यासाठी विविध उपक्रम करणे, अशा प्रकारे बी गोष्टी आपल्याला करता येतात. म्हणजे थोडक्यात काय की एक कार्यक्षमता जर आपल्याला राखायची असेल तर त्या व्यक्तीचं मानसिक संतुलन महत्त्वाचं ठरतं. ठीक आहे, तर हा एक कुठंतरी आपल्याकडे तो बिंदू जोडला पाहिजे की हा या दोन्ही पण गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. तर ही वाय पूरण कुमार यांची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, है ना, मानसिक हेल्थनुसार. त्याच्यानंतर पहा की हा एक काय सिरपचे क्रायसिस तुम्हाला पाहायला मिळतात की काही मुलांचा मृत्यू झालेला आहे, है ना, हे प्रकरण आलं होतं पहा. तर आता इथं एक आहे, तर याचा नुकसान तर देशी आहे, तर विदेशी पण तुम्हाला पाहायला मिळतं की कारण आपले प्रोडक्ट बाहेर पण जातात. ओके, तर इथं मग तोच प्रश्न निर्माण होतो की व्यावसायिक नफ्यासाठी आरोग्याकडे लक्ष किंवा आरोग्याच्या मानकाकडे दुर्लक्ष करणे योग्य आहे का? ठीक आहे, किंवा सार्वजनिक आरोग्याविषयी असंवेदनशीलता ठेवणं, विशेषतः त्या लहान मुलांचा काय म्हणजे दोष आहे. तर अशा प्रकारचे हे नैतिक प्रश्न निर्माण होतात. तर इथं काय करायला पाहिजे, तर औषध उत्पादनामध्ये पारदर्शकता किंवा कठोर क्वालिटी असली पाहिजे, तसं ते ऑडिट तशा प्रकारे झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण म्हणतो ना काय हे जे काही दोषी लोक असतात त्याच्यावरती कठोर कारवाई दिसली पाहिजे, यांनीच ती केली नाही, दिसली पाहिजे लोकांना, तर हे पण महत्त्वाचं ठरतं. म्हणजे थोडक्यात काय की आरोग्याची तडजोड करणं म्हणजे एक प्रकारचा जीवनाशी खेळ खेळणं आहे. तर व्यापारामध्ये नैतिकता असणं याच्यामुळं अनिवार्य ठरतं, कारण व्यापार करा, नफा कमवा, परंतु असं नाही की मानवी जीवनाशी तुमचा खेळ चालू आहे, हे नैतिकतेच्या बाहेर पडतं. ओके, तर हा एक प्रश्न होता, है ना, प्रश्न म्हणण्यापेक्षा एक घटना घडलेली होती पहा. त्याच्यानंतर पुढची आहे ती म्हणजे कटकमध्ये धार्मिक हिंसा घडली होती. मग त्याच्यातून मग तुम्ही म्हणू शकता की दुकानं जाळली गेली, आहे ना, बरेच लोक जखमी झाले, तर प्रशासनाला कठोर पण कारवाई करावी लागली. तर इथं अशा ठिकाणी काय धार्मिक संस्थे जी असहिष्णुता म्हणतो किंवा तिथं जो काही समतोलपणा असायला पाहिजे त्याचा अभाव आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सोशल मीडियावरून दोष पसरवणे, आजकाल जे काही फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा <clears throat> जेवढे काही आहेत त्यांच्याद्वारे हे चाललं आहे ना, तर हा केस स्टडी येऊ शकते. तर अशा ठिकाणी काय करू शकता, शांती समित्याद्वारे संवाद वाढवणे किंवा जे काय काय म्हणते हेट स्पीच देतात, द्वेषमूलक वक्तव्य करतात त्यांच्यावर कारवाई करणे किंवा एथिकल सिटिझनशिप एज्युकेशनना प्रोत्साहित करणे, या गोष्टी आपल्याला करता येतात. म्हणजे थोडक्यात काय की धर्म म्हणजे जोडणे, फोडणे नव्हे. ठीक आहे, तर इथं धर्माच्या ठिकाणी सामाजिक एकात्मिकतेचा भाग असला पाहिजे, अशा प्रकारचं इथं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर <clears throat> Andhra प्रदेशमध्ये सुद्धा एक घडलेली घटना आहे पहा याच्यामध्ये. तर इथं फटाक्याच्या गोदामामध्ये आग लागली, तिथं 7 कामगारांचा मृत्यू झाला, काही लोक गंभीर जखमी झाले. ठीक आहे, तरी असं का झालं, तर तिथल्या सुरक्षा नियमाचं उल्लंघन केलं होतं असं म्हटलं जातं.
ओके, नैतिक प्रश्न कोणते आहेत की कामगाराच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार, है ना. उद्योग उत्पादन करत असताना सुरक्षा नियम पाळले जातात का, का पाळले नाहीत मग, है ना. किंवा मृत्यू किंवा जखमी झालेले जे कुटुंब किंवा कामगार आहे त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी काय आहे, कोण घेणार त्यांची. तर अशा प्रकारचे बरेच नैतिक प्रश्न निर्माण होतात पहा. म्हणजे एकीकडे तुमचं काय नफा तोटा वगैरे चालू आहे, पण दुसरीकडे जीवितहानी पण होते ना. तर हा एक नैतिक प्रश्न आहे. तर याच्यामध्ये मग काय करता येईल, तर सेफ्टी ऑडिट असलं पाहिजे, परवानाची जी प्रक्रिया आहे ती नेहमी नवनवीन असली पाहिजे, नूतनीकरणाची सक्ती असली पाहिजे, जे काही जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. परत तरी ही कारवाई आपण झाल्यावरच करतो, अगोदर का करायला नाही, म्हणजे अगोदरच ते ऑडिट वगैरे करून कारवाई केली पाहिजे ना. ठीक आहे. ethics ऑफ सेफ्टी हे विषय औद्योगिक प्रशासनामध्ये असला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय की मानवी जीवापेक्षा उत्पादन काही जास्त महत्त्वाचं नाही, ठीक, असं आपण म्हणू शकतो, कारण ते नैतिकच नाही आहे. त्याच्यानंतर पुढं आहे HIV पेशंटबद्दल एक छत्तीसगडची न्यूज आहे. त्याच्यामध्ये असं झालं की सरकारी रुग्णामधील जी काही HIV लोकांची यादी असते ती पब्लिक झाली, है ना, पब्लिक डोमेनमध्ये गेली. तर इथं काय होतं की जी प्रायव्हसी आहे ना त्याचं हनन झालं. तर तोच नैतिक प्रश्न आहे की वैद्यकीय गोपनीयतेचे उल्लंघन पाहायला मिळतं, मानवी सन्मान आणि त्याच्यानंतर विश्वासाचा भंग होतो, कारण आपण डॉक्टरवर विश्वास ठेवतो आणि ती जर यादी पुन्हा पब्लिश झाली तर हे नैतिक प्रश्न आहेत. तर त्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये डाटा प्रायव्हसी प्रोटोकॉल सक्तीने लागू करणे हे महत्त्वाचं ठरतं उपायामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर जे काही कर्मचारी वर्ग असतो त्यांना नैतिकतेचं म्हणजे गोपनीयतेच्या या गोष्टीवर प्रशिक्षण देणे, संबंधितांना न्याय व संरक्षण मिळवून देणे, हे गोष्टी आपण अशा घटनेमध्ये करू शकतो. ठीक आहे. तर आरोग्यसेवेमध्ये हे खरंच महत्त्वाचं आहे की गोपनीयता जास्त महत्त्वाची ठरते हेल्थ सिस्टममध्ये, है ना, ही जी काही इकोसिस्टम आहे वगैरे त्याच्यामध्ये, कारण याचा जर भंग पावलं तर व्यक्तीचा विकास उडून जातो, म्हणजे विश्वास उडून जातो, विकास नाही, सॉरी, है ना. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे शिक्षक संघ आहे त्यांनी AIच्या विरोधामध्ये जरा जंग पुकारली होती असं आपण म्हणू शकतो. तर तोच आहे की बाबा त्यांचं म्हणण्याचं कारण काय, तंत्रज्ञानामुळे रोजगार कमी होण्याचा धोका आहे, है ना. त्याच्यानंतर हे जर AI आलं तर तो मानवी स्पर्श, सहानुभूती, भावना वगैरे त्याचा म्हणजे एक प्रकारचा कमीपणा जाणवेल, याच्यामुळं ते हा एक काय म्हणतो आंदोलन केलं होतं. ठीक. तर तो उपाय काय करता येते की शिक्षणाला नव्या प्रकारे प्रशिक्षण देणं, ठीक आहे, AIला पूरक साधन म्हणून वापरणं, है ना, पर्याय म्हणून नाही आहे, हा महत्त्वाचा भाग याच्यामध्ये, है ना. पहा, शिक्षणाचं जे महत्त्वाचं भाग आहे तो म्हणजे शिक्षक, है ना. जसं विद्यार्थी महत्त्वाचा आहे तसं शिक्षक महत्त्वाचा आहे. AI हा शिक्षक बनू शकत नाही आहे, कारण AI हा एक काय म्हणतो आपण एक टेक्निकल गोष्ट आहे, त्याच्यामध्ये तो व्यक्तीचे मान, काय व्यक्तीचा जो काही भावना आहे, विचार आहे किंवा त्याच्यापाशी त्या व्यक्तीविषयी, त्या विद्यार्थ्याविषयी सहानुभूती करणं या गोष्टी तो व्यक्त करू शकत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनचं एक नोटीस आली होती AIच्या बाबतीमध्ये. ते असं म्हणतात की जे काही बनावटी व्हिडिओ वगैरे आहे ते त्याच्यामुळं त्यांची थोडंसं आलं की नको असं हे एक चुकीचं आहे अशा प्रकारची गोष्ट थोडक्यात. तर इथं तोच आहे की अशा असत्य गोष्टीमुळे एक प्रकारचा काय अनागोंदी आहे ना, अनाचार वगैरे होऊ शकतो. त्याच्यामुळं हे AI generated misinformation देऊ नये अशा प्रकारचं भाग याच्यामध्ये पाहायला मिळतो. तर AIचा वापर हा निवडणुकामध्ये पण होत राहिला आहे आणि त्याच्यामध्ये मग असं मिसइन्फॉर्मेशन होत असेल तर नुकसान जास्त होतं. ठीक आहे, म्हणजे जनतेच्या विवेकावर परिणाम करून त्याची दिशाभूल होते, अशा प्रकारचे नैतिक प्रश्न होतात. तर इथं काय करता येतं, आपण डायरेक्ट याला बॅन करता येतं का नाही पहा. त्यासाठी एक प्रकारचा का बा आपण म्हणतो ना की जर ते खरं असेल तर प्रदर्शित करा, परंतु नसेल तर तसं एक प्रकारचं ऑथेन्सिटी असलं पाहिजे. त्याच्यानंतर सर्व राजकीय जो प्रचारासाठी काही गोष्टी नियमामध्ये असल्या पाहिजेत किंवा त्यांचे फॅक्ट्सनुसार असलं पाहिजे, बंधनकारक केलं पाहिजे, त्याच्यामुळे त्यांनी AIचा दुरुपयोग होऊ नये. ठीक आहे, म्हणजे लोकशाहीचा आत्मा म्हणजे काय आहे तर एक प्रकारचं सत्य आहे आणि तुम्ही जर तेच असत्य म्हणून समोर देत असाल तर मग काय फायदा आहे. ठीक आहे, म्हणजे हाच एक मोठा नैतिक आहे प्रश्न पाहायला मिळतो. त्याच्यानंतर दिल्लीमधलं सदाबहारचं जे प्रदूषणाचं संकट आहे ते तुम्हाला पाहायला मिळतं. तर कोणते प्रश्न आहे त्याच्यामध्ये, तर एकीकडे विकास आहे, दुसरीकडे पर्यावरण आहे. आणि असं नाही की सरकारची जबाबदारी आहे, नागरिकांची जबाबदारी तुम्हाला पाहायला मिळते. तर हे नैतिकतेचे प्रश्न हे प्रदूषणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर उपाय काय करा, वाहनं मर्यादित वापरा, हरित ऊर्जेचा वापर करा, नागरिकांमध्ये पर्यावरणाविषयी नैतिकते किंवा पर्यावरणाच्या नैतिकतेबद्दल जनजागृती करा. हेच करू शकतो, काय करू शकतो है ना, बाकीच्या गोष्टी तर सायंटिस्ट करतील. ठीक, म्हणजे प्रदूषण हा केवळ वैज्ञानिक प्रश्न नाही, तर तो सुद्धा म्हणजे नैतिक प्रश्न आहे, प्रत्येक व्यक्तीचा प्रश्न आहे, अशा प्रकारचं तुम्ही इथं म्हणू शकता. तर हे काही म्हणजे लक्षात ठेवा की दिल्ली वायू प्रदूषणाची एक उदाहरण देऊ शकता किंवा हे इलेक्शन कमिशन म्हणा, शिक्षकाचं उदाहरण देऊ शकता. हे जे उदाहरण आहे ते फक्त लक्षात ठेवायचे, हे जे काय 8-9 हेडिंग आहे तेवढे जरी लक्षात ठेवलं तर आपलं काम भागतं. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय काय झालं हे तुम्ही ऑलरेडी करंट अफेअरमध्ये पाहिलं असेल, फक्त इथं शॉर्टमध्ये की हां हे तुम्ही ethics मध्ये वापरू शकता. ठीक आहे, तर कळलं असेल ऑक्टोबर महिन्यामधले हे काही उदाहरणं. तर इथं थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.